चार लोकांना पुरेल एवढा झटपट पावभाजीसाठी एक छोटा कॉलीफ्लॉवर फुलं तोडून घेतला, तीन बटाटे साल काढून मोठे कापले, तीन शिमला मिरची कापून घेतल्यात, एक वाटी मटार लागेल, दोन मोठे कांदे आणि तीन टोमॅटो बारीक कापले. भाज्या स्वच्छ धुतल्या, कुकरमध्ये काढल्या. यामध्ये चिरलेला कांदा, टोमॅटो, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि ग्लासभर पाणी घालून याच्या चार शिट्ट्या केल्या. शिट्ट्या झाल्यावर भाज्यातलं पाणी वेगळं करायचं, भाज्या मॅश करायच्या. हे पाणी पुन्हा भाज्यांमध्ये घालायचं. गरजेप्रमाणे जास्तीचं पाणी घाला. यामध्येच मिरची पावडर आणि पावभाजी मसाला मिसळा आणि भाजीला उकळी यायला सोडून द्या. तोपर्यंत एका फोडणी पात्रामध्ये थोडंसं तेल आणि बटर घेतलं. बटर वितळलं की यामध्ये आलं लसणाची पेस्ट मंद आचेवर चांगली परतायची. यामध्येच अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घालून याला परतायचं, गॅस बंद करायचा. दुसरीकडे पावभाजी उकळली आहे. या उकळत्या भाजीमध्ये हा तडका घालायचा, मिसळून घ्यायचं, थोडंसं अजून बटर घालायचं आणि चार पाच मिनिटं मंद आचेवर उकळू द्यायचं. भाजी उकळतीये तर कांदा चिरला, आम्ही दोघांनी पाव भाजून घेतले. पावभाजी सर्व करूया.